भानुदास एकनाथाच्या गजरात देवगिरी किल्ल्यावर दिंड्या दाखल झाल्या होत्या. तर यावेळी कामिका एकादशी निमित्त देवगिरी किल्ल्यावर यात्रा देखील भरवण्यात आली होती. कामिका एकादशी निमित्त दौलताबाद देवगिरी किल्ल्यावर यात्रा भरली होती. संत एकनाथ महाराज यांचे गुरु संत जनार्दन स्वामी यांची चरण पादुका या ठिकाणी आहे. संत जनार्दन स्वामी हे अहमदनगरच्या निजाम यांच्या काळामध्ये देवगिरी किल्ल्यावर किल्लेदार म्हणून या ठिकाणी होते. अनेक वेळा सुलीभंजन पर्वतावर तपस्या करण्यासाठी ते जात असे. त्यांना दत्तात्रयांनी सुलीभंजन पर्वतावर दर्शन दिले होते. यानंतर त्यांनी समाधी घेतली होती. किल्ल्यावर दुर्गा तोफच्या नावाखाली एका गुहेमध्ये त्यांचे चरण पादुका आहे. संत एकनाथ महाराज यांनी देखील सहा वर्ष आपल्या गुरूंकडे किल्ल्यावर वास्तव्य केलं होतं. वारकरी संप्रदायाचे अनेक वारकरी संत जनार्दन स्वामी यांचे भक्त असून दर एकादशीला या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आषाढी एकादशीला पंढरपूरला जाणाऱ्या दिंडी परत येत असताना स्वामींचे दर्शन घेऊन परत जात असतात. या पालखीची सुरुवात हरिभक्त पारायण बाबूराव महाराज आनंदे यांनी केली होती. संत जनार्दन महाराज यांचे मंदिरात जाऊन पूजा अर्चना करून पायी दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान करते. ही परंपरा एकशे चौदा वर्षांपासून कायम आहे. बावीस जून रोजी पायी दिंडी संत जनार्दन स्वामी यांचे दर्शन घेऊन हरिभक्त परायण उद्धव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरला रवाना झाली होती. ती आज दौलताबाद येथे पोहोचली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.